अंबुजा सिमेंट कंपनीमध्ये ज्या आदिवासींची व इतर शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे, अशा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना अंबुजाने भूमिहीन केले, त्यांच्या उपजीविकेचं साधन हिरावून घेतले व त्यांना नोकरीस प्राधान्य देण्याचा जे करारामध्ये नमूद केलं होतं त्या कराराचं पालन केलं नाही. जिल्हा प्रशासनाला अंबुजाने वेळोवेळी करारामध्ये नमूद केल्याप्रमाणे नोकरी दिलेल्या लोकांची माहिती, नोकरी दिलेल्या बेरोजगार लोकांची माहिती देणे बंधनकारक होते, त्याचे पालन अंबुजाच्या व्यवस्थापनाने केले नाही. त्यामुळे चंद्रपूरच्या जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्राच्या सहसचिव महसूल विभाग यांच्याकडे एक प्रस्ताव पाठवला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की अंबुजाने कराराचे भंग केल्यामुळे करारातील तरतुदीनुसार अंबुजाच्या विरोधात कारवाई करण्यात यावी. म्हणजे करारातील तरतुदीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, कराराचा भंग झाल्यास भूसंपादन करार रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल, म्हणजेच आदिवासींच्या जमिनी त्यांना परत मिळतील. एखादी कंपनी 20 वर्षापासून उत्पादन घेत असताना अशा प्रकारचं भूसंपादनाचा करार रद्द होण्याची कारवाई करण्याची ही पहिलीच वेळ आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि आता जर शासनाने तातडीने हा भूसंपादन करार रद्द केला नाही, आदिवासींना न्याय दिला नाही, तर आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधातही आता रस्त्यावरची आणि आरपारची लढाई लढण्यास सर्व आदिवासी प्रकल्पग्रस्त सज्ज आहेत, तयार. 20 वर्षापूर्वी 1999मध्ये महाराष्ट्र शासनासोबत करार करून 1220 हेक्टर जमीन अंबुजा सिमेंट कंपनीने अधिग्रहित केली होती. 520 प्रकल्पग्रस्त होते. यापैकी 250 ते 300 प्रकल्पग्रस्तांना अजूनपर्यंत कोणती नोकरी मिळाली नाही. याच्यामध्ये बहुतांशी लोक आदिवासी आहेत. आदिवासींना त्यांनी भूमिहीन केलं, उपजीविकेचं साधन हिरावलं आणि ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत हा गुन्हा आहे आणि आम्ही कंपनीच्या व्यवस्थापनाविरोधात आता ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हेसुद्धा दाखल करणार आहोत.